चल, जय हिंद. या, स्वागत आहे आपलं. काय करता, बॅगा तपासताय? सांगा नावं. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हफीज हबीब हफीज हबीब शेख.
हा,
हफीज हबीब शेख.
मोठ्याने बोला ना.
हफीज हबीब शेख.
अच्छा, कुठे राहता, काय करता, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहात?
श्रीगोंदा. जलसंपदा विभाग.
हा, जलसंपदा.
जलसंपदा विभाग.
तुम्ही?
मी गणेश कविटकर.
हा, गणेश आविटकर.
गणेश कविटकर. कविटकर.
तुमचा कॅमेरा कुठला आहे?
हा अल्फा.
सोनीचा. किती मेगापिक्सेल आहे?
हो, मोठा आहे, शंभर मेगा.
किती फ्रेम पर सेकंड चालतो? चला, तुम
अरे पालवे पालवे.
पालवे. बरं, हा ठीक आहे. ताई तुम्ही?
Rani Kharate, nodal officer M C C, Rani Kharate.
हा, Rani Farate. कुठले तुम्ही?
अ, इथले श्रीगोंदा बी डी ओ आहे.
बरं बरं. आता माझ्या आधी कोणाकोणाचे तपासले आहेत?
थोरात साहेब.
थोरात साहेबांनी.
थोरात साहेब. आणि सत्ताधारी पक्षात?
हा, परवा यांच्या विखे साहेबांनी.
हा, विखे.
विखे साहेबांनी.
ठीक आहे. हा,
त्याच्यानंतर ते शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
सिंधिया साहेब, ज्योतिरादित्य सिंधिया.
शिंदे साहेब.
ज्योतिरादित्य. आणि मिंदे वगैरे कोण आले?
नाही, एवढे झाले.
एवढेच आले. बरं, घ्या तपासा, काय तपासायचं.
साईडला बाकी हो, तुम्ही इकडे आला.
जरा जरा मध्ये ना काय हो.
बाजूला प्लीज, तुम्ही सगळे मागे व्हा. दादा, सगळे मागे व्हा प्लीज प्लीज. थोडस मागे सरका.
चला घ्या.
जे भेटणार ते लाईन
ते कोणाचं आहे? अच्छा, ठीक आहे. नाही येत ना पैसे? मग देताय तुम्ही मला? नाही म्हणजे सर्टिफिकेट देताय का? बरं ठीक आहे, चला ठीक आहे. हा, नीट राहा. सगळ्यांना तपासा, lokshahi आहे. आणि मोदींना पण तपासलं पाहिजे, त्यांना वेगळं काढता येणार नाही. ठीक आहे, चला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.